संतोष देशमुखांच्या खुनानंतर walmik karadचे एक एक प्रताप बाहेर येत आहेत. त्यात आणखी एका प्रतापाची भर पडली आहे. आता भाजपचे आमदार suresh dhasांनी वाल्मीकची कुठं आणि किती संपत्ती आहे याबद्दल पैठणच्या मोर्चात डिटेल माहिती दिली आहे. suresh dhasांनी ज्या डिटेल्स समोर आणल्यात ती कराडची संपूर्ण संपत्ती नाही आहे, हा त्याच्या संपत्तीचा फक्त काहीसा भाग आहे. हे संपत्तीचे आकडे बघून तुमचे डोळे फाटल्याशिवाय राहणार नाही. ही संपत्ती वाल्मीककडे कुठून आली, ती कोणाच्या नावावर आहे, ही संपत्ती वाल्मीकचीच आहे की वाल्मीक फक्त या संपत्तीचा रखवालदार आहे आणि संपत्ती दुसऱ्याच कोणाची तरी आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि वाल्मीककडे आलेली ही संपत्ती नेमकी कोणाची आहे असं तुम्हाला वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. भाजपचे आमदार suresh dhas हे walmik karad आणि dhananjay mundeंबद्दल दररोज नवनवीन माहिती समोर आणताना दिसत आहेत. त्यात त्यांनी पैठणच्या मोर्चात walmik karadच्या संपत्तीची एक इत्थंभूत माहिती दिली आहे. मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे ही संपत्ती म्हणजे walmik karadची संपूर्ण संपत्ती नाही आहे, हा त्याच्या संपत्तीचा फक्त काहीसा भाग आहे. पण हा काहीसा भागसुद्धा तुमचे आणि माझे डोळे फाडायला पुरेसा आहे. ही संपत्ती वाल्मीककडे कुठून आली याची चर्चा आपण करूच, पण त्याआधी suresh dhasांनी सांगितलेली ही संपत्ती नेमकी कोणती आहे, ती कुठं आहे आणि ती कोणाच्या नावावर आहे आणि त्यासोबतच तिची एकूण किंमत सध्या काय आहे हे आपण आधी बघू. सिमरी पारगाव या गावात सुदाम बापूराव नरोडे यांच्या नावावर वाल्मीकची 50 एकर जमीन आहे आणि मनीषा सुदाम नरोडे यांच्या नावावर 10 ते 12 एकर जमीन आहे. बार्शी तालुक्यातल्या शेंद्री गावात ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर 50 एकर जमीन आहे. ज्योती जाधव ही walmik karadची दुसरी पत्नी आहे. ही माहिती आता मीडिया रिपोर्ट्समधून सुद्धा बाहेर आली आहे. या ज्योती जाधवच्या नावावर जामखेड तालुक्यातल्या दिघोळमध्ये 10 ते 15 एकर जमीन आहे. यासोबतच योगेश सुदाम काकडे याच्या नावावर 15 ते 20 एकर जमीन आहे. तो वाल्मीककडे वॉचमनचं काम करतो अशी माहिती मिळते. याशिवाय पुण्यातल्या फर्ग्युसन रस्त्यावरचं जे प्रसिद्ध वैशाली हॉटेल आहे त्या हॉटेलच्या जवळच सुशील पाटील बिल्डर्स हे एक अद्ययावत कॉम्प्लेक्स बांधतायत. तिथं वाल्मीकचे 7 गाळे आहेत. त्यातले 4 गाळे वाल्मीकच्या नावावर आहेत आणि 3 गाळे ज्योती जाधवच्या नावावर आहेत. suresh dhasांनी तर या गाळ्यांचे नंबरसुद्धा सांगितलेत. या कॉम्प्लेक्समधले 601 पासून 607 पर्यंतचे गाळे walmik karad आणि ज्योती जाधव यांच्या नावावर आहेत, तर 608 नंबरचा गाळा हा विष्णू चाटेच्या बहिणीच्या नावाने. या गाळ्यांची किंमत किती आहे तुम्हाला माहिती आहे? तर या गाळ्यांची किंमत प्रत्येकी 5 कोटी रुपये एवढी आहे. म्हणजे या सर्व गाळ्यांची किंमत मिळून 35 कोटी रुपये आहे.
वाल्मिकची आणखी एक डोळे फाडणारी प्रॉपर्टी प्रसिद्ध अशा ॲमेनोरा पार्कमध्ये आहे. या ॲमेनोरा पार्कचं नाव तुम्ही ऐकलंच असेल. मी सुद्धा पुण्यात राहतो आणि काही कामानिमित्त माझा ॲमेनोरा पार्कमध्ये जाण्याचा योग आला होता. हे ॲमेनोरा पार्क एवढं हाय प्रोफाईल आहे की गेटच्या आतमध्ये जाताना सुद्धा मला न्यूनगंड निर्माण झाला होता. म्हणजे आकड्यातच जर तुम्हाला सांगायचं असलं तर इथल्या एका फ्लॅटची किंमत कमीत कमी 15 कोटी रुपये. या ॲमेनोरा पार्कमध्ये वाल्मिक काकांनी अख्खा एक मजलाच विकत घेतला आहे. त्या मजल्याची किंमत किती आहे ते तुम्हाला माहिती आहे? ती आहे 75 कोटी रुपये. आणि गंमत बघा, हा सगळा फ्लोअर आदरणीय वाल्मिक अण्णा कराड साहेबांनी त्यांच्या ड्रायव्हरच्या नावावर विकत घेतला आहे. हा आहे समाजसेवक वाल्मिक अण्णा कराडांच्या प्रॉपर्टीचा एक छोटासा भाग. एकेकाळी walmik karad हा gopinath mundeंच्या घरी घरगडी म्हणून काम करत होता. dhananjay munde जेव्हा gopinath munde यांची साथ सोडून बाहेर पडले तेव्हा वाल्मिकसुद्धा त्यांच्यासोबत बाहेर पडला. आता विचार करा, एकेकाळी घरगड्याचं काम करणाऱ्या वाल्मिककडं एवढी संपत्ती कुठून आली? आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी दिवस रात्र एक केली तरी घर खर्च भागवायची सुद्धा आपली पंचायत असते. आणि एक घरगडी काही वर्षात अचानकपणे शेकडो कोटींची प्रॉपर्टी जमा करतो. वाल्मिकनं असा कोणता व्यवसाय केला की त्यात त्याला एवढा नफा झाला? त्यामुळं संशय असा निर्माण होतो की वाल्मिक खरंच या पैशाचा मालक आहे का, की पैसा दुसऱ्याचा आहे आणि वाल्मिक फक्त राखणदार आहे? कारण वाल्मिककडं कोणतंही पद नाही आहे. तो ना आमदार आहे, ना तो खासदार आहे, ना कोणत्या खात्याचा मंत्री आहे. तो कुठला तरी मोठा बिझनेसमॅन आहे असंही नाही आहे. मग या आकानं एवढी माया कुठून जमवली? वाल्मिक ज्यांच्या वतीनं जिल्ह्यात काम बघायचा त्या धनंजय मुंडेंचे तर हे पैसे नाही आहेत ना, असा संशय आता सामान्य माणसं व्यक्त करायला लागलेत. ते काहीही असलं तरी आणखी एक प्रश्न मनात येतो, तो म्हणजे साध्या IQ माहितीच्या आधारावर ईडीनं अनिल देशमुखांसारख्या मोठ्या नेत्याला जेलमध्ये पाठवलं. मग वाल्मिक कराडला फक्त नोटीसच पाठवून ईडी शांत का बसली? ईडी शांत बसली की तिला कोणी शांत बसायला लावलं? आणि मागचं सगळं जाऊ द्या, पण आता एवढे आरोप होत असताना आणि स्वतः भाजपचे आमदार आरोप करत असताना आता तरी ईडी या सगळ्या प्रॉपर्टी चौकशी करणार आहे की नाही हा प्रश्नच आहे. जेव्हा devendra fadanavis बीडमधली गुन्हेगारी संपवण्याच्या वल्गना करतायत तेव्हा ते आता वाल्मिकच्या प्रॉपर्टीला हात घालणार आहेत का हे सुद्धा येणाऱ्या काळात दिसेलच. याबद्दल आपण बोलत राहूच, पण तोपर्यंत ही सगळी प्रॉपर्टी वाल्मिकचीच आहे की आणखी कोणाची आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये तेवढं सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.